तर नमस्कार मित्रांनो, कसे सर्वजण? तुम्हाला वाटत असेल आज काय करत बसले हे. तर मित्रांनो, आज संपलती घरची भाजी. तर भाजी संपलती, त्याच्यामुळे मी करत आहे आता ठेचा, मिरच्यांचा ठेचा. त्याच्यात मिरच्या आहेत, टमाटे आहेत, कांदे बी आहेत, लसूण बी टाकायचं आहे आणि तेल पण टाकायचं आहे. आणि आता मी करणार आहे झणझणीत मिरच्यांचा ठेचा. तर आता मी याच्यात कांदे बी टाकलेले आहेत, टमाटे बी टाकलेले आहेत, मिरच्या बी टाकलेले आहेत, आता लसूण पण टाकायचं आहे. तर आता इळा बाजूला ठेवून देतो. याच्यात सर्व काही टाकायचं आहे आणि एकदम ब्रँड पैकी करायचं आहे मिरच्यांचा ठेचा. आणि खायचा आहे, खाऊन दाखवतो कस काय झाला आणि सांगतो बी कस काय झाला आणि कस काय दिसायला बी करतो भारीपैकी. तर चला हे ठेवून देऊयात, आता याचं काही काम नाहीये. लसणाच्या 3 काचोळ्या घेतलेल्या आहेत, लसण ठेवून देतो याच्यामध्ये. आणि आता हे लसण सोलून एकदम ब्रँड पैकी करतो आपली मिरच्याची सर्व पदार्थांची झणझणीत चटणी. आणि खायला बी दिसायला तशी झणझणीत, खायला तशी झणझणीत आणि म्हणायला बी तशी झणझणीत. एकदम ब्रँड पैकी बनवतो, टेन्शन घेऊ नका. तसं तर मी खिचडी बी बनवू शकतो मित्रांनो, खिचडी बनवायचा बी एखादा व्हिडिओ बनवल, कारण की मला खिचडी पण बनवायची. मात्र आज तांदूळ पण संपलते घरचे आणि थोड्याच म्हणजे भाजी संपलती भाजी, तर आता करणं लागते ठेसाच. तर आता लसण मी सोलत आहे. लसण मला काय तितका सोलायचा आटप नाही, म्हणजे प्रॅक्टिस नाही म्हणून तितका सोलता काय येत नाहीये. कसा असं टाकून देते मित्रांनो, मला फार भूक लागलेली आहे आणि मी आता हे करणार आहे ठेचा. मित्रांनो, मला ठेचा करण्यासाठी नाही उखळ आणि नाही मिक्सर, ओनली ऑन खलबत्त्या. आता खलबत्त्यामध्येच मी करणार आहे. तर तुम्हाला दाखवतो कसं काय करतात खलबत्त्यामध्ये. हे बघा, सॉरी मित्रांनो, मीठ टाकायचे विसरलं माझ्या. त्या मीठ टाकणार पहिले आणि मीठ टाकल्याच्या नंतर त्याच्यात टाकायचं तेल आणि एकदम भारी बनवायचा ठेचा. मीठ कमी टाकतो, नाही तर खरट झाल्यानं खाऊ शकणार नाही, अंदुगरच भूक लागेल. मीठ वरून सुद्धा टाकते ते, काही टेन्शन नाही. मित्रांनो, हे जे ठेचा आहे ना, ठेचा करताना थोडी अडचण पण येते, म्हणजे ठेचा ठेचल्याच जात नाही, त्याच्यामुळे थोडीशी अडचण येते. हे बघा ना, हे मिरच्या काय ठेचत नाही तर, टमाटे बी काय ठेचत नाही तर, कांदे ठेचत नाही तर, आणि फक्त म्हणायला ठेचा करायला मी माझ्यानं काही ठेचतच नाहीये. मिक्सर पाहिजे होतं, मिक्सर असतं ते एकदम ब्रँड पैकी ठेचल्या जात होता, मात्र मिक्सर काही नाहीये, त्याच्यामुळे आता गावरानी इलाज आहे आपला खलबत्त्या.
तरी बी काय टेन्शन घेऊ नका, आपण आहे ब्रँड माणूस, गावरानी ब्रँड आहे, टेन्शन घेऊ नका. ठेचून टाकतो एक नंबर, मिक्सर पेक्षा भारी. आणि मित्रांनो, हे खलबत्ते आहे दगडाचा आणि हे जे आहे ना वरोटा, हे लय लय जड आहे मित्रांनो, लय जड आहे बर का. आणि ते हात दुखवते, लय फार हात दुखवते, त्याच्यामुळे मी हे करत आहे. याच्यात पाणी झालेलं आहे टमाट्याचं, टमाटे मी अगोदर उगेच टाकले, त्याच्यामुळे पाणी झालेलं आहे आणि पाण्याने पाणी उडत आहे, बाहेर जात आहे. बारीक पैकी चटणी करून घेतो मित्रांनो. आणि चटणी केल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो कसं काय झालेली आहे. आणि याच्यात चटणी झाल्याच्या नंतर तेल पण टाकायचं आहे. ही मिरची ठेचतच नाही मित्रांनो, ठेचतच नाही, अजिबात ठेचत नाही मला. मित्रांनो, आई कशी चटणीची म्हणजे चटणी कशी ठेचते की मिरच्याची, तर मला काय ठेचताच येत नाही. म्हणजे मी खूपदा ठेचलेली आहे, मात्र आज काय झाले की ठेचत न झाले माझ्या, म्हणजे मला कधी पण चटणी ठेचायला थोडा उशीरच लागतो. माझे आई, माझी ताई 2 मिनिटात चटणी ठेचतात बी का आणि हे करून टाकतात. कधी म्हणजे कोड्याशाला फोडणी द्यायच्या वेळेस कोड्याशाला फोडणी देणं आणि चटणी कुटणं संघच करतात त्या. मात्र मला इथं बेजारी व्हायली खूप, काय होत नाही, आता कपोटी करणं लागतंय. आणि मित्रांनो, या टमाट्याच्या पाण्यामध्ये मिरच्याचा बी तिखटपणा मिसळलेला आहे. अंगावर नाही तर डोळ्यात आलं की लय अंग झणझण करतंय, आता बाहेर उडून येत आहे. आणि माझा हात असा दुखत आहे की लय दुखत आहे. हे खलबत्ता लय जड आहे. मित्रांनो, थोडीशी चटणी कुटायची राहिलेली आहे, ती काय बारीक होत नाही. मी म्हणत तो मिक्सरच्या पण बारीक करतो, मात्र मी काय करू शकत नाही मिक्सरपेक्षा बारीक. मिक्सरमध्ये खूप बारीक होते, टोटल बुक्काच होतो. मात्र इथं वांदे व्हायलेत माझ्यासोबत. चला हे करू, यांना हे काढून घेऊयात असं.
बघा मी म्हणजे वरोट्याला लागलेले सर्व काही काढून घेत आहे पदार्थ. आणि आता बघा याला मी इथंच ठेवून देतो. आणि आता बघा काय करणार आहे मी, तुम्हाला दाखवतो. त्याला थोडंसं राहिलेलं आहे, त्याचं परत सुद्धा काम आहे, त्याच्यामुळे त्याला ठेवलेलं आहे. आता यांनाच असं करतो मी, अशी बारीक बनायली मित्रांनो, खरोखरच एकदम बारीक बनत आहे मित्रांनो. जसं काय मी मिक्सर सुरू केलेला आहे असं बनत आहे. तर हे बघा याच्यात लाल मिरची असती तर एकदम भारी बनली असते, मात्र लाल मिरची मी टाकली नाहीये, हिरवी मिरची टाकलेली आहे, त्याच्यात टमाटर टाकलेले आहे. एकदम भारी बनत आहे मित्रांनो, दिसायला बी भारी दिसत आहे, एकदम मिक्सर वाणीच बनलेली आहे. आणि मित्रांनो तुम्ही असं कधी केलेलं आहे का, म्हणजे घरातली भाजी संपल्यानं तुम्ही असे कुटाने केले का माझ्यासारखे भूक लागल्यामुळं? तर मला करणं लागायले तर भूक लागल्यामुळं. हे बघा मित्रांनो आता चटणी झालेलीच आहे. तुम्ही जर म्हणजे असले भाजी संपल्या ना केल्या असेल किंवा खिचडी केली असेल किंवा असा ठेचा केला असेल माझ्यासारखा, तर नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. मला तर करणं लागते कधी कोड्यास, म्हणजे भाजी संपली की मी करत असतो ठेचा किंवा खिचडी. मला खिचडी येते एक नंबर बनवायची खिचडी. खिचडी बनवली नाही मित्रांनो, तांदूळ संपलते, ठेचाच बनवलेला आहे. आता झालेलाच आहे माझा ठेचा. तर आता मी याला याच्यावर टाकणार आहे तेल. मित्रांनो या ओरोट्याला थोडंसं राहिलं होतं, म्हणजे थोडासा पदार्थ राहिले होते, तर आता हे पदार्थ मी टाकणार आहे परत खलबत्त्यात आणि खलबत्त्यातून घेणार आहे या परातीत. तर परातीत घेतल्याच्या नंतर मी हे करणार आहे, म्हणजे याच्यात टाकणार आहे तेल. तर आता याला ठेवून देऊयात याच्यामध्ये. लसूण पडलेलं आहे. तर हे बघा एकदम भारी दिसत आहे चटणी, तितकी काही मिक्सर सारखी झाली नाहीये बारीक, मात्र भारी झालेली आहे. टमाट्याचं पाणी कुठं गायब झालं की मित्रांनो, टमाट्याचं पाणी बाहेरच गेलं उडून सगळं. हे बघा मी एकट्यासाठीच किती चटणी केली मित्रांनो, बघा एकट्यासाठीच मला करायची होती इतकुशीच, मात्र खूप झालेली आहे. म्हणजे जराशी करायची होती मात्र झालेली आहे भरपूर. काय होत नाही आता संध्याकाळच्या वेळेस भाजीमध्ये टाकता येते ती.
याच्यातलं पाणी मी खलबत्त्यातलं डायरेक्ट टाकून देतो याच्यात. आणि मित्रांनो, खलबत्त्या इतकं फार म्हणजे फार जड आहे बरं का. दिसायला बारीक दिसत आहे तुम्हाला, मात्र खलबत्त्या फार जड आहे. एखाद्या बॉडी बिल्डरला दररोज जिमला ठेवलं इतकं भारीचा खलबत्त्या आहे हा. तर आता याच्यात टाकणार आहे मी तेल आणि खाऊन दाखवणार आहे कस काय झालेली आहे माझी याची टमाट्याची, कांद्याची, लसणाची आणि मिरच्याची चटणी. मीठ पण टाकायचं त्याच्यात, तेल पण टाकायचं. मित्रांनो, मी आता या चटणीमध्ये तेल पण टाकलेले आहे आणि आता एक खाराची फोड घेतो मी सोबतीला, म्हणजे मज्जा येते खायला. खाराच्या फोडीसोबत पण खायला असतं, मात्र तितकी विकाय खाराच्या निस खाराच्या फोडीसोबत तितकी मजा येत नाही. तर हे आंब्याचा खार आहे. तर हे बघा, हे आंब्याचा खार आहे मी घेतलेले आहे. एक फोड काय टेन्शन घेऊ नका, दाबून खायचं, दाबून राहायचं. हे बघा, आता याला खाराच्या डब्याला ठेवून देऊयात आणि आता घेऊयात भाकर. आता भाकर म्हणजे ज्वारीची भाकर आहे मित्रांनो. हे बघा, हे दुलडी आणि याच्यात हे ज्वारीच्या भाकरी, चुलीवर भाजलेल्या ज्वारीच्या भाकरी. आपल्याकडे काही गॅस पण नाहीये आणि शेगडी पण नाहीये, त्याच्यामुळं चुलीवरच्याच ज्वारीच्या भाकरी खायच्या आहेत मला आता. हे बघा, तर आता मी हे खालवर करून घेतो आणि टेस्ट पाहतो कशी झालेली आहे. आणि टेस्ट भारी झाल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो मित्रांनो, खरं खरं सांगतो, म्हणजे कशी बी खो, तिखट हो, खरट हो की आंबट हो, कशी बी खो, सांगतो बरोबर पैकी. असं म्हणत नाही की रेसिपीवाल्यांवानी म्हणत नाही, काही रेसिपीवाले म्हणतात कशी बी खो, एक नंबर झाली. तर आता खातो, पहिला घास खातो. मित्रांनो, जास्त तिखट झाली, आता मला मीठ परत टाकणं लागल. मी मीठ टाकून घेतो मित्रांनो, कारण की थोडी तिखट झालेली आहे. चटणी म्हणजेच आळणी झालेली आहे, तिखट म्हणजेच आळणी, लय तिखट झालेली आहे. आता मी हे टाकलेलं आहे, माझ्या डोळ्यातून पाणी चालल्यावानी आलेलं आहे, इतकं तिखट आहे. मी आता पाणी पिणारच आहे. पहिले पाणी पिऊन घेतो, याच्यातली मीठ मी सळतंय आणि हे होतंय, लय तिखट लागलेलं आहे मित्रांनो. मला तिखट लागायला होतं, तर आता पाणी घेतलेलं आहे, पाणी पिऊन घेतो. पाणी पिऊन घेतलेले आहे. आता हे खालवर करतो, म्हणजे मिसळून घेतो, एकजीव करतो, मिक्स करतो आणि खाऊन घेतो आणि डबल सांगतो टेस्ट कशी झाली, बरोबर झाली की नाही.
मित्रांनो, आता भारी झालेली आहे, थोडी तिखट आहे मात्र खायला भारीच लागत आहे. एकच नंबर मित्रांनो, ज्वारीची भाकरी आणि मिरच्यांचा ठेचा. लय भारी झालेली मित्रांनो. मला भरपूर भूक लागत होती, त्याच्यामुळे मी केलेलं आहे. आणि तुम्ही कधी केलं असं म्हणजे माझ्यासारखं केलं का भूक लागल्याच्या नंतर? नक्की नक्की कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला म्हणाल तो भूक लागल्यानंतर नाही, भूत लागल्यानंतर, त्याच्यामुळे मी हसलो. तर मित्रांनो, गावाकडचे लोक आजही म्हणजे कोड्यास म्हणजे भाजी चांगली झाली नसली ते असं करतात आणि खातात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. खाऊन टाकतो मी एवढं.